स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज ही स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधवून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर. स्वामी महाराज प्रत्येक भक्ताचं दुःख जाणून होते अक्कलकोटमध्ये. कोणत्या भक्ताला कशाची गरज हे स्वामींना सर्व माहित होतं आणि कोणाचा मुक्तीचा क्षण जवळ आलेला होता हे सुद्धा स्वामींना माहित होतं. स्वामी महाराज द्वारकाधीशाचं दर्शन केलं स्वामी महाराजांनी आणि महाराज द्वारकाधीशाचं दर्शन करून तिथं कृष्ण तीरावर नारायण सरोवर म्हणून होतं. त्या नारायण सरोवर काही संत महंत होते त्या ठिकाणी. ते पैसे घेऊन सने तिथं स्नानाला प्रत्येक ठिकाणा पाठवत असे आणि थोड्याच वेळात स्वामी महाराज तिथं प्रगट झालेले होते. महाराज त्या सरोवराजवळ निघाले. सरोवराजवळ जाताना एक जण महंत तिथं बसलेला होता. ओ बैरागी, कुठं चालला? स्वामींनी त्याच्याकडे बघितलं आणि सरोवराकडे बोट दाखवलं. बैरागी, बोट दाखवून चालत नाही, पैसे लागतात. स्वामी महाराज फक्त हसले आणि स्वामी पावलं टाकायला लागले. पण ह्या महंताला माहित नव्हता हा ब्रह्मांड नायक आहे, हा कोण आहे. परत त्याने आवाज दिला, बैरागी पैसे असत तर जा. महाराजांनी पावलं टाकायला सुरुवात केली आणि ह्या महंतांनी आपल्या गुंडांना बोलवलं, स्वामींना अडवायला लावलं. चार गुंड आले. ए बैरागी बुवा, पुढं चालला, बाजूला व्हा. महाराजांना आवाज देऊ लागले. महाराजांनी भेदक नजरेने त्यांच्याकडे बघितलं आणि चारी जण स्वामींना अडवणार तेवढ्या स्वामी महाराज तिथून गुप्त झाले. हे चारी जण गुंड त्या ठिकाणी बघू लागले, हा बैरागी बाबा इतक्यात आपल्या समोरचा गेला कुठे? ते त्याचा शोध करू लागले स्वामी महाराजांचा. पण स्वामी महाराज आसन मांडून त्या सरोवराच्या मध्य तीरावर बसलेले होते. तेवढ्यात एकाचं लक्ष गेलं, अरे तो बैरागी मध्यभागी बसलेला आहे, हा साधा सुद्धा पुरुष नाहीये.
हा कोणी अवतारी पुरुष दिसतोय. अहो म्हणता ऐकलं का, तो बैरागी तिथं बसलेला आहे, चला. म्हणताने पाहिलं, अरे हा बैरागी पाण्यावर बसलेला आहे, हा अवतारी पुरुष आहे, आपली चूक झालेली. जे चार गुंड होते ते आता थरथर कापू लागले होते. सगळेजण स्वामींच्या दर्शनासाठी सरोवरात उतरू लागले होते. आता ह्या महंताला आपली भीती वाटू लागली होती, लाज वाटू लागली होती. आपण एक दत्त अवतारी पुरुषाकडून पैसे मागतोय, त्याची त्याला लाज वाटू लागली होती. तो स्वामींकडे बघतोय आणि स्वामी महाराज भेदक नजरेने रागाने त्याच्याकडे बघताय. कारण की स्वामींना जेव्हा राग यायचा ना, त्यावेळेस स्वामींचे डोळे लाल तेजबुंद व्हायचे. स्वामी महाराजांचे डोळे लाल झालेले होते आणि हा महंत स्वामींकडे बघतोय, क्षमा याचना मागू राहिला. त्याने आपल्या पत्नीला बोलवणं पाठवलं. पत्नी पूजेचं ताट घेऊन चली त्याच्याजवळ आली. दोघ जण त्या सरोवरामध्ये उतरले. लाज वाटत असताना पश्चाताप झालेला होता की आपण पैसे मागत होतो. स्वामी महाराज मध्यभागी तीरावर बसलेले होते, नारायण सरोवर. महाराजांजवळ गेले, थरथरल्या हाताने स्वामींना सांगितलं, स्वामी महाराज क्षमा करा, चूक झाली या पारधाकडून, मी क्षमा मागतो स्वामी, मला क्षमा करा. स्वामींनी मोठ्या मनाने त्याला क्षमा करून दिला. स्वामींची पूजा आरती चालू झाली. सर्वांचा जय जयकार सुरू झाला होता. सर्वजण स्वामींचं नामस्मरण करत होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
समर्थ,
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी सर्वांचं नामस्मरण चालू होतं आणि सर्वजण स्वामींच्या नामस्मरणात डुबून गेलेले होते.
समर्थ.
आता सर्वांनी स्वामींना विनंती केली, स्वामी महाराज मंदिराकडे चलावं. महाराजांना तीरावरून सर्वजण बोलवत आहेत. आता सर्वजण मंदिराकडे निघाले होते आणि स्वामी महाराज सरोवरावरून आपले पावलं टाकत टाकत त्या पाण्यावरून निघाले होते. कधी चाले पाण्यावरी, ज्या स्वामींना तवनामध्ये आपण म्हणतो तेच स्वामींचे पाऊल आता पाण्यावर या सरोवरावर चाललेले होते. तर स्वामी महाराज सरोवरावर पावलं टाकत टाकत मंदिरामध्ये आले. मंदिरामध्ये असंख्य स्वामींच्या दर्शनाला लोक येत होते. सर्व भक्त स्वामींना बघत होते. आता द्वारकेमध्ये सर्वीकडे प्रचार झालेला होता, एक ब्रह्मांड नायक आलेला आहे, नारायण सरोवर बसलेला आहे, त्याचं दर्शन करा. अरे साधा सुद्धा कोणी व्यक्ती नाही, तो ब्रह्मांड नायक आहे. प्रत्येक जण त्यांना बोलत होता. आणि त्या नारायण सरोवरच्या मंदिराजवळ असंख्य स्वामी भक्तांची गर्दी झालेली होती. प्रत्येक जण स्वामींना पाहण्यासाठी गर्दी करत होता. सर्वांनी स्वामींचा जय जयकार केला आणि स्वामींना चांदीच्या पाटावर बसवण्यात आलं. स्वामींची विधियुक्त पूजा अर्चा करण्यात आली. स्वामींची पूजा झाली आणि प्रसादाचं ताट स्वामी समोर आणण्यात आलं.
स्वामींनी ते प्रसादाचं ताट आपल्या हातामध्ये घेतलं, त्या प्रसादाला आपल्या हाताचा स्पर्श केला आणि स्वामी भक्तांना सांगितलं, हा प्रसाद सर्वांना वाटून द्या. तो प्रसाद सर्वांना वाटत होते, पण प्रसादाचं ताट काही संपत नव्हतं. प्रत्येक जण प्रसाद घेत होता. आता जेवणाच्या पंक्ती बसलेल्या होत्या. त्या जेवणाच्या पंक्ती बसल्या असताना एक पंडित होता. या पंडिताचा अभ्यास खूप झालेला होता, इतका अभ्यास झालेला होता, पण प्रतिकृती नव्हती, फक्त अभ्यासापुरतेच त्याचं डोकं चालायचं. स्वामी बसलेले होते आणि हा पंडित डोक्यामध्ये विचार करत होता, हे स्वामी महाराज सरोवरावर बसले, मग ही गरुड विद्या असेल का पिशाच विद्या असेल, मग हे कोण आहे, हे आकाश मार्गाने आले की कसे आले, ही विद्या पुढे, ह्या विद्याचा अभ्यास माझा झालेला नाही, महाराज ते जाणून घेत असत. स्वामी महाराज एवढंच बोलले, अरे पंडिता तुला कसल्या उचापत्या, आम्ही गरुड विद्या शिको, पिशाच विद्या शिको, आम्ही कुठून येऊ आकाश मार्गाने, तू बाकीच्या पंचायती कशाला करतो? अरे तुझ्या एवढं ज्ञान तर आम्हाला नाही, तुझं ज्ञान अफाट आहे पण कृती काहीच नाही. त्याला मनातली चूक कळाली आणि तो स्वामींपुढे हात जोडून शरण गेला. स्वामी महाराज क्षमा मागतो, मला क्षमा करा स्वामी महाराज, मी क्षमा मागतो. अरे पंडिता, अभ्यास खूप केला तू, पण त्या अभ्यासामध्ये तू देवाला कधी बघितलं का? फक्त तू अभ्यासाने मोठा झालेला आहे, मनाने मोठा झालेला आहे, पण देवाप्रती जी मनामध्ये शंका आहे ती शंका तुझ्या मनातून जात नाहीये. स्वामी मला क्षमा करा. स्वामी महाराज बोलू लागले, अरे तुझे आई वडील कुठे? तेव्हा ब्राह्मणाने, त्या पंडिताने मान खाली घातली. स्वामी महाराज, माझ्या आई वडिलांचा स्वर्गवास झालेला आहे, आता माझी सावत्र आई आहे, मी तिची सेवा करतोय, मी तिच्या जवळ राहतोय. स्वामी महाराज म्हणतात, आईची अशी सेवा कर, मेवा मिळेल. आई वडिलांच्या चरणाशी तीर्थ असतं, हे लक्षात ठेव. जेव्हा आई बाप आहे तेव्हा तुला पूर्ण स्वर्गासारखं सुख आहे. एकदा आई बाप नसले तर एकटा पडशील. स्वामी महाराज आपले शब्द बोलत होते आणि हा ब्राह्मण खाली मान घालून स्वामींना हात जोडून सर्व ऐकत होता. मी मागच्या अध्यायात बोललो होतो की आयुष्यामध्ये आई जवळ असणं त्याच्यासारखं पुण्य कोणतंच नाही. कारण की ज्याला आई आहे त्याला किंमत नाही, ज्याला आई नाही त्याला जाऊन आई विचार, आई काय असते.
एक मुलगा होता, त्याच्या बापाजवळ बसलेला होता. बाप जवळ येऊन बसला आणि बापाने प्रश्न विचारला आपल्या मुलाला, कारण की त्या मुलाची आई वारलेली होती. म्हणून बाप कुतूहलाने नवीन लग्न केलं, नवीन बायको घरामध्ये आलेली होती, तर आपल्या पहिल्या मुलाला विचारून पाहू की याची आई कशी आहे. त्या मुलाजवळ बापाने हात फिरवला आणि जवळ घेतलं आणि एक प्रश्न केला, बाळा तुझी नवीन आई कशी आहे रे? मुलाने बापाकडे बघितलं आणि तो बोलू लागला, बाबा माझी नवीन आई खरं बोलते आणि माझी जी आई होती ना सख्खी, ती खूप खोट्यारडी होती. बापाला आनंद आला की चला याची नवीन आई खरं तर बोलते, म्हणून त्याने सहज विचारलं, बाळा तू कसं काय सांगतो आई ही खरं बोलते, तुझी पहिली आई खोटं बोलते, ती खोट्यारडी आहे. बाबा ही आई आहे ना, मी मस्ती करत असलो, बाहेर असलो तेव्हा मला ती आवाज देते, जर तू आत्ताच्या आत्ता घरामध्ये नाही आला तर तुला आज मी जेवण देणार नाही, मी तुला मारेल. आणि जर मी लेट गेलो तर त्या दिवशी ती मला जेवण देत नाही, ती खरंच मारते, इतकी खरं बोलते. माझी पहिली आई होती, ती मला बोलायची जास्त मस्त्या करू नको, नाही तर तुला मारेल, आज जेवायला देणार नाही. पण मी किती मस्त्या केल्या आणि किती घरामध्ये लेट गेलो, वेळेवर नाही गेलो, तरी ती मला प्रेमाने घास भरवायची, इतकी खोटं बोलायची ती माझी आई. म्हणजे आई मधलं जे प्रेम त्याने त्याच्या बापाला सांगितलं, बापाचे डोळे पाणावले, त्याला समजून चुकलं की आपली बायको ही दुसरी याला जीव लावत. म्हणून आपल्या बी आयुष्यात ही खरी आई आहे ना, ती आपल्याशी खोटं बोलते पण आपल्याला मनापासून प्रेम लावते. ती जरी शिव्या देती, काही गोष्ट बोलते, पण ती प्रेमाने बोलते, तिचा जीव असतो त्या लेकरावर, ती आपल्या मुलाचं सुखच शोधत असते. म्हणून जी आई आहे तिची किंमत करा. एकदा ती गेले ना, फक्त पश्चाताप आणि डोळ्यातले आसरू असते. ह्या जगामध्ये आईसारखं दैवत कोणतंच नाही. ती आई कशी बी असो, रागो आपल्याला काही बोलू, आपण तिला उलट उत्तर देणार आहे, तिला रागवणार आहे आपण कोणीच नाहीये. आपल्याला तिने जन्म दिला हेच आपल्यासाठी खूप काही आहे. ती कधीच तुम्हाला भासवणार नाही की तिला काय त्रास झालेला आहे, पण तुम्हाला थोडा त्रास झाला तर तुम्ही आई बापाला बोलल्याशिवाय राहत नाही, बापाला दोन शब्द बोलल्याशिवाय राहत नाही. तो बाप तुमच्यासाठी किती जीव लावतो ते तुम्ही कधीच बघणार नाही, पण तो एक शब्द बोलला तर तुम्ही 17 बोलणार की माझा बाप असा आहे, तो मला रागवतो, त्याचा स्वभाव चांगला नाही, तो कायम बोलत राहतो. तुम्ही कोण बोलणार आहे? त्यांनी आयुष्यासाठी तुमच्यासाठी फार कष्ट केलेले, तुम्हाला मोठं केलेले, त्यांचे उपकार माना. या आई बापाचं प्रेम.
हा पंडित झुकलेला होता आणि स्वामी महाराज सांगत होते, अरे आईची सेवा कर, पुण्य मिळेल, मेवा मिळेल. पंडित ऐकत होता आणि त्या पंडिताचं घर त्या मंदिरामध्येच होतं आणि पाळण्यामध्ये एक लहान बाळ होतं. त्या पंडिताचा मुलगा, छोटस बाळ होतं, त्या पाळण्यामध्ये झोपलेलं होतं आणि त्या पाळण्याला एक नाग तिथं निघालेला होता, तो झोका देत होता. तो साप त्या पाळण्याजवळ जायचा आणि झोका द्यायचा. मुलाची आई जवळ आली आणि तिने साप पाहिला, जोरात आरडली, आई साप माझ्या बाळाला काही करणार नाही का? म्हणून ती रडू लागली, जोरजोरात आवाज देऊ लागली. आणि आईला आपल्या बाळाला काय झालेलं कोणत्याच आईला समजत नाही. ते छोटस बाळ पाळण्यामध्ये, जवळ साप आहे, त्या आईची अवस्था फार वेगळी असते. तिला काय माहिती हा साप का तिला झोका देतोय. तिच्या मनामध्ये एवढंच आहे, हा साप आता त्या झोक्यामध्ये जाणार, माझ्या मुलाला दंश मारणार, माझ्या मुलाला तर काय होणार. त्याच्यामध्ये ती रडू लागली. तिची हिंमत होत नव्हती सापाला बाजूला करायची. पाळण्याजवळ जायचं, साप फणा काढायचा. ती जोरजोरात आरडू लागली. आणि इकडे स्वामी महाराज म्हणतात, अरे तुझे आई वडील कुठे? स्वामी महाराज त्यांचा स्वर्गवास झालेला आहे. अरे मग जा त्या घरामध्ये जा, तुझ्या बाळाजवळ तुझा बाप येऊन बसलेला आहे. काय स्वामी, तुझा बाप आलेला आहे. आणि तेवढ्या त्याच्या बायकोचा आवाज आला, अरे वाचवा, माझ्या मुलाला वाचवा. ब्राह्मण तडकन उठवला आणि बायकोचा आवाज ऐकून काय वाचवा, काय झालं म्हणून तो पळत सुटला. त्याच्या मागे असंख्य लोक पळत सुटले. बायको सांगू लागली, अहो आपल्या मुलाला वाचवा ना, सापाने पकडलं, मुलाला काय होईल, मुलगा आपला सोडून जाईल, सापाने दंश केला तर काय होणार. असंख्य विचार करू लागले. ब्राह्मण घाबरला, अरे कोणी या रे, त्या सापाला बाजूला करा. काही लोक काठ्या बिठ्या घेऊन त्या सापाला मारण्यासाठी जवळ येऊ लागले. आणि तेवढ्या स्वामी हा ब्रह्मांड नायक उठला आणि आपले पावलं टाकत त्या घराजवळ गेला. अरे थांबा, त्या सापाला कोणी मारू नका. स्वामी महाराज मध्ये आले. त्या सापाने आपला फणा वर केलेला होता. आईबाप घाबरले होते, स्वामी मारू द्या त्याला, बाजूला करू द्या, तो आमच्या मुलाला दंश मारेल. अरे कोण दंश मारणार, आम्ही इथं उभे आहोत. तो कोण आहे? तुझा बाप आहे, अजून वासनेतून मुक्त झालेला नाहीये, नातवाचं तोंड बघायला आलेला तुझा बाप आहे. तो पाळण्यामध्ये दंश करण्यासाठी नाही आलेला आहे, तो त्याला झोका देण्यासाठी आलेला आहे, त्याचं मुख बघण्यासाठी तुझा बाप आलेला आहे, त्या बापाचं दर्शन घे. महाराज बोलत होते, पण विश्वास काही पटत नव्हता. ज्यावेळेस श्रद्धा पक्की असते त्यावेळेस माणसाचा विश्वास बसतो. हा स्वामींकडे बघतोय, नका ना स्वामी, कारण मनामध्ये वासना, मुलाप्रती प्रेम हे होतं. फक्त त्याला मुलाचं प्रेम आठवत होतं दोघं नवरा बायकोंना. स्वामी सांगतात, अरे पंडिता एवढा अभ्यास केला, अरे तुझा बाप आहे, जा क्षमा माग, बापाला सांग वागता तू मुक्त हो. पंडित समोर गेला, त्या सापापुढे हात जोडू लागला आणि तो साप स्वामींकडे बघू लागला. स्वामी जवळ गेले आणि त्या सापाच्या फण्यावरून हात फिरू लागले. आता ह्या ब्रह्मांड नायकाचा जो स्पर्श झालेला होता ह्या सर्पाला, तो आता स्वामींकडे बघू लागला होता, मनुष्यवाणीमध्ये बोलू लागला होता, महाराज तुमचा स्पर्श झाला आणि मी आता माझ्या नातवाचं मुख बघितलं, मला आता मुक्ती द्या स्वामी महाराज. आणि तो साप पाळण्यावरून खाली उतरला, स्वामींच्या पायाला वेटोळं मारलं. काहींना वाटू लागलं हा साप स्वामींना चावेल. काही जण येत आहे, काठीने सापाला बाजूला काढायचा प्रयत्न करताय. स्वामी महाराज रागवताय, अरे तुम्हाला काही आकली आहे का? त्याला मी मुक्ती देतोय, कोण आहे? कोणी मध्ये येऊ नका. तो सापाला वाटू लागला लोक आता मारते. तो स्वामीकडे दयेच्या नजरेने बघू लागला. स्वामींनी त्याला आपल्या हातामध्ये घेतलं आणि तो मुक्ती मागू लागला. महाराज एवढेच बोलले, तुला आता याच्यातून मुक्ती देतो, तू नारायण सरोवरामध्ये जा, तिथं जल समाधी घे, तू मुक्त होशील. तो साप नारायण सरोवराकडे सरपडत सरपडत त्या नारायण सरोवरामध्ये गेला आणि त्यांनी जल समाधी घेतली. त्याचा मुलगा पंडित आणि त्याची पत्नी आणि ते बाळ हातामध्ये होतं, ते बघत होते. सर्वांनी त्या सापाला नमस्कार केला की आपले पितृ आपल्याला भेटायला आलेले, आपल्या बाळाला भेटायला आलेले. सर्वजण त्या नारायण सरोवराकडे नमस्कार करत होते आणि स्वामी महाराज तिथंच उभे होते. ब्राह्मणाचे डोळे भरून आले होते, बापाचं प्रेम आठवत होतं आणि बापाकडे बघू लागला आणि लगेच स्वामींकडे नजर गेली आणि डोळे भरलेल्या नजरेने स्वामी जवळ आला. स्वामी, आज तुमच्या आशीर्वादामुळे माझे वडील मुक्त झाले. स्वामी महाराज सांगू लागले, ह्या संसारातून प्रत्येकाला मुक्त व्हायचंय, कोण कोणत्या योनीमध्ये जाणार सांगता येत नाही. प्रत्येकाचे कर्म कसे, जो जसे कर्म करेल तो त्या योनीमध्ये जाईल. तेव्हा त्याचा पंडित मुलगा स्वामींना सांगू लागला, स्वामी महाराज आमच्या आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादाने आमचं सर्व कल्याण झालं. आज माझ्या मुलाला माझ्या वडिलांनी आशीर्वाद दिला. स्वामी महाराज तुमच्या आशीर्वादाने नंदनवन आज माझं घर झालेलं आहे. आणि दोघं नवरा बायको स्वामी समोर आले आणि दयेच्या आसरेने स्वामी समोर हात जोडू लागले. स्वामी महाराज त्यांच्याकडे करुणे नजरेने बघू लागले. दोघांनी स्वामींना नमस्कार केला आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.